जय जय राम कृष्ण हरी. आषाढ कृष्ण दशमी, रविवार तिसरा. अभंग आपण आता ऐकायचा आहे, पण भगवद्गीतेतील अध्याय दुसरा, श्लोक सेहेचाळीसावा आणि त्याच्या अनुवादित अभंग गायनाचे मंत्रगीत आज आपण ऐकणार आहोत. अभंग फक्त तीन चरणाचा, त्याची सुरुवातच स्वल्पोदकी या शब्दाने होते. लोकगंगेतील म्हणजे तुकारामांच्या काळातील लोकगंगेतील स्वल्पोदकात आणि स्वल्पविरामात रुतलेली अभंग मंत्रगीता संशोधनाने सिद्ध करून प्रकाशनात आणून गायनाच्या सुरेल चालीत गुंफून आपल्यापुढे सादर करताना एक वेगळाच आनंद होतोय. उभ्या आडव्या धाग्याने विणलेल्या आयुष्याच्या वस्त्राला या आनंदाची झालर लावण्याचे भाग्य आम्हाला लाभले ते संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या कृपेने आणि कोटणीस महाराजांच्या आशीर्वादाने. स्वल्पोदकी अभंग यूट्यूब चॅनलवरून ऐकणारे अल्पच असलो तरी जास्तीत जास्त जणांपर्यंत पोचवण्यासाठी केलेले प्रयत्न म्हणजेच जगद्गुरूंची सेवा करण्याची संधी. या संधीचा लाभ म्हणजे सांख्य योगातील ब्रह्मबोध. मी अनुभवला तसा आपणही पहावा अभंग, बोलावा अभंग, ऐकावा अभंग ब्रह्मबोधी. जय जय रामकृष्ण.
हा स्वल्पोदकी जे कार्य पै उपजे, स्वल्पोदकी जे कार्य पै उपजे, ते तेच निपजे डोहामाजी। स्वल्पोदकी जे कार्य पै उपजे, स्वल्पोदकी जे कार्य पै उपजे, ते तेच निपजे डोहामाजी, ते तेच निपजे डोहामाजी। स्वल्पोदकी जे कार्य पै उपजे, स्वल्पोदकी जे कार्य पै उपजे, ते तेच निपजे डोहामाजी, ते तेच निपजे डोहामाजी।
वेदी क्रिया काम्य उद्भवे निगम्य वेदी क्रिया काम्य उद्भवे नियम्य वेदी क्रिया काम्य उद्भवे नियम्य वेदी क्रिया काम्य उद्भवे नियम्य। आ आ वेदी क्रिया काम्य उद्भवे नियम्य ते ते घडे साम्य ब्रह्मबोधी ते ते घडे साम्य ब्रह्मबोधी। स्वल्पोदकी जे कार्य पै उपजे स्वल्पोदकी जे कार्य पै उपजे ते तेच निपजे डोहा माझी ते तेच निपजे डोहा माझी। ब्रह्मी जो ब्रह्मज्ञ सुखी तो सर्वज्ञ ब्रह्मी जो ब्रह्मज्ञ सुखी तो सर्वज्ञ ब्रह्मी जो ब्रह्मज्ञ सुखी तो सर्वज्ञ ब्रह्मी जो ब्रह्मी जो ब्रह्मज्ञ सुखी तो सर्वज्ञ ब्रह्मी जो ब्रह्मज्ञ सुखी तो सर्वज्ञ ब्रह्मी जो ब्रह्मज्ञ आ आ आ आ ब्रह्मी जो ब्रह्मज्ञ सुखी तो सर्वज्ञ ब्रह्मी जो ब्रह्मज्ञ सुखी तो सर्वज्ञ ब्रह्मी जो ब्रह्मज्ञ सुखी तो सर्वज्ञ ब्रह्मी जो ब्रह्मज्ञ सुखी तो सर्वज्ञ। तुका म्हणे प्राज्ञ पुढे ऐका तुका म्हणे प्राज्ञ पुढे ऐका स्वल्पोदकी जे कार्य पै उपजे स्वल्पोदकी जे कार्य पै उपजे ते तेच निपजे डोहा माझी ते तेच निपजे डोहा माझी ते तेच निपजे डोहा माझी।